सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी मोठ्या मनानं पोलिसांना माफ करा, सुरेश धसांच्या वक्तव्यानं वाद. कराडलाही माफ करणार का, आव्हाडांचा सवाल. एकनाथ शिंदे यांना आणखीन एक धक्का, आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळलं. एकनाथ शिंदेऐवजी अजित पवारांची निवड. महायुतीत पुन्हा धुसफूस, उदय सामंतांच्या फाईल सीएमओ मध्ये अडकल्या, आदेश न निघाल्याने तीव्र नाराजी. राज्यात ओबीसी पक्ष निघत असेल तर विचार करायला हरकत नाही, पंकजा मुंडेंच्या वक्तव्यावर भुजबळांची प्रतिक्रिया. तर पक्ष काढण्यासाठी राऊतांकडनं पंकजांना शुभेच्छा. पुण्यात राहुल सोलापूरकरांविरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल. तर सोलापूरकरला कोल्हापुरी चपलेनं हाणलं पाहिजे, आमदार जितेंद्र आव्हाडांची संतप्त प्रतिक्रिया. मुंबईत उन्हाळ्याची चाहूल, कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक, तर 2 दिवसांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तापमान वाढ होण्याची शक्यता. सुरुवात तुम्ही केली, शेवट मीच करणार, रामराजे नाईक निंबाळकरांचं स्टेटस. इशारा नेमका कुणाला, राजकीय वर्तुळात चर्चा. माझ्यावरील जीवघेण्या चाकू हल्ल्याला मीच जबाबदार, सैफ अली खानची हल्ल्यानंतर पहिलीच मुलाखत. पिझ्झा ऑर्डर केल्यानं मुलींना बाहेर काढलं, पुण्यामधल्या समाज कल्याण वसतिगृहातील धक्कादायक प्रकार. तर समज देण्यासाठी नोटीस बजावल्याचं हॉस्टेलचं स्पष्टीकरण. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात उंदरांचा धुमाकूळ, उंदरांनी चावा घेतल्यानं जखमी झाल्याचा विद्यार्थ्याचा आरोप, तर अभाविपचा तीव्र आंदोलनाचा इशारा. 12 फेब्रुवारीला हिंदू बांधवांनी एकत्र या, कुडाळमधील घटनेचा निषेध करण्यासाठी एकत्र जमूया, शिंदगडाचे आमदार निलेश राणेंचं आवाहन.